केंद्र सरकारमध्ये नागरी हवाई वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच पुण्यात आलेल्या राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं आज भाजपा नेते आणि कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केलं. माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते प्रकाश जावडेकर, राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह अनेक भाजपा कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पुणे विमानतळावर मोहोळ यांचं स्वागत करण्यात आलं.
मला माझ्या पक्षाचा, माझ्या पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाचा मनापासनं या सर्वांना धन्यवाद देतोय. या सगळ्यांचा मला एक अभिमान आहे की वारंवार या विमानतळावरती समोर गर्दीत स्वागताला उभा असणारा कार्यकर्ता आज त्या कार्यकर्त्याचं स्वागत करायला सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र, म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतं. मला जी काही काम करायची संधी दिली आहे, मला असं वाटतं की बूथ स्तरावरती काम करणार कार्यकर्ता देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणार, हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे.
राज्य विधिमंडळ.